डोंबिवली पश्चिमेकडील पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी 12 तारखेला घडली आहे. या प्रकरणी कुटुंबियांनी रुग्णालयातील डॉक्टरांचा हलगर्जीपणा असल्याचा आरोप केलेला आहे. विष्णुनगर पोलिसांनी मात्र शवविच्छेदनाच्या अहवालानंतर दोष आढळल्यास कायदेशीर कारवाई करू असं सांगितलंय. सुवर्णा अविनाश सरोदे असं मृत पावलेल्या महिलेचं नाव असून त्या डोंबिवली पश्चिम येथील मोठा गाव येथे राहत होत्या. सरोदे यांचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू असताना रक्तस्राव वाढल्याने त्यांना आपले प्राण गमवावे लागले. मात्र त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप केला आहे. सुवर्णा सरोदे या गर्भवती होत्या. त्यांना 11 फेब्रुवारी रोजी प्रसूतीसाठी महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांच्यावरती सिझेरियन शस्त्रक्रिया केली. मात्र ऑपरेशननंतर त्यांची प्रकृती बिघडू लागली. डॉक्टरांनी रक्ताची कमतरता असल्याचं सांगून त्यांच्यावरती अधिक उपचार सुरू केले. काही वेळानंतर त्यांना बाहेर आणून तब्येत सुधारेल असं देखील सांगण्यात आलं, पण त्यांच्या प्रकृतीत कुठलीही सुधारणा दिसून आली नाही. सुवर्णा यांच्या प्रकृतीत अधिक बिघाड झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तातडीने सायन रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. मात्र याच दरम्यान महिलेची गर्भाशय पिशवी काढण्यात आली आणि याची माहिती डॉक्टरांनी कुटुंबियांना आधी कुठलाही सल्लामसलत न करता केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. सायन रुग्णालयात हलवण्याची गरज आहे का असं देखील सांगितलं. मात्र या दरम्यान तिची आणि आमची भेट होऊ दिली नाही, त्यामुळे तिचा मृत्यू 2 तास आधीच झाला असल्याचा आरोप देखील महिलेच्या नवऱ्याने केला आहे. मात्र अधिक रक्तस्राव झाल्याने सुवर्णा यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर डॉक्टरांनी कुटुंबियांना माहिती दिली की रक्तस्राव थांबवता आला नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे आता कुटुंबीय संतप्त झाले असून त्यांनी शास्त्रीनगर रुग्णालयातील डॉक्टरांवरती हलगर्जीपणाचा आरोप केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना न देता गर्भाशय काढण्यात आलाय आणि उपचारात निष्काळजीपणा दाखवण्यात आला आहे, त्यामुळेच तिचा मृत्यू झालाय. या प्रकरणी कुटुंबियांनी तक्रार दाखल केली असून विष्णुनगर पोलीस ठाण्यात डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर प्राथमिक चौकशी सुरू केली असून शवविच्छेदन अहवालानंतर पुढील कारवाई केली जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी आता कुटुंबियांकडून होत आहे.
परत मी तिला पकडलं, ती म्हणजे पिशवी आहे. मग आम्ही त्यांच्यासोबत भांडणं केले की आम्हाला न विचारता पिशवी तुम्ही का काढली? त्यांनी माझ्या बायकोची पिशवी काढताना आमचं कोणाची सही घेतली नाही, ना आम्हाला कोणाला विचारलं नाही, ना काहीच केलं नाही. त्यांनी त्याच्या मनाने पिशवी काढली. ते सर्व पूर्ण झाली. त्यानंतर माझ्या बायकोला जास्त त्रास होत होता. ते म्हणले सायनला पाठवा. मग आम्ही सायनला पण रेडी होतो, पण ते काय म्हणले, सायनला जाऊ बॉडी हे होऊन जाईल, तुम्ही जवळ ठेवा. आम्ही जवळजवळ प्रोसेस सुरू केली. मग त्यांनी लवकर मला बॉडी काय दिली नाही. माझी बायको 2 घंटे पहिलीच मेली. मग आता याच्यामुळे आणि मला 3-4 घंटे नंतर बॉडी.
काय तुमचा संशय काय?
माझा संशय आहे की डॉक्टरांनी मारले. पहिल्या ऑपरेशनमध्ये डॉक्टरांनी मारलेलं आहे. पहिल्याच ऑपरेशनमध्ये त्यांच्याकडे काही चुकी झाली, त्यामुळे त्यांनी दुसरं ऑपरेशन केलं ते लपवण्यासाठी. मग ते लपले नाही, काय झालं नाही. काल माझी बायको मेली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.